सातपूर आणि अंबड औद्योगिक क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांमुळे कामगारांच्या आरोग्य आणि सुरक्षेवर होणाऱ्या परिणामांविरोधात समाजसेवक आणि सामाजिक कार्यकर्ता संतोष शर्मा यांनी आवाज उठवला असून प्रशासन आणि उद्योजकांच्या अतिक्रमणाविरोधात बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. संतोष शर्मा यांनी आरोप केला असून काही उद्योजकांनी आरोग्य आणि सुरक्षा यासाठी राखीव जागांवर अनधिकृत बांधकाम केलं आहे. यामुळे कामगारांच्या सुरक्षेची पायमल्ली होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अतिक्रमणधारकांना मोकळं रान मिळालं आहे. दरम्यान कामगारांच्या हितासाठी हे आंदोलन असून याचा उद्देश नाशिकमधील औद्योगिक क्षेत्राला सुरक्षित, स्वच्छ आणि नियोजित बनवण्याचा असून प्रशासन आणि उद्योजकांनी नियमांचं पालन करून अनधिकृत अतिक्रमण हटवावं यासाठी आवाहन शर्मा यांनी केलंय. कामगारांच्या हक्कांसाठी हे आंदोलन महत्त्वाचं ठरणार असून प्रशासनानं तात्काळ अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही करावी अशी मागणी संतोष शर्मा यांनी केली आहे.
अनधिकृत बांधकाम 130 कंपन्या अंबड आणि सातपूर यांचं अतिक्रमण हटवण्यासाठी आजपासून आम्ही उपोषणाला बसलो आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ याच्या कार्यालयाच्या बाहेर ज्या वेळेपर्यंत याची कारवाई चालू होत नाही त्यावेळेपर्यंत आम्ही उपोषणाला ठाम आहे.
काय नेमकी मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी येते की तुम्ही अतिक्रमण हटाव आणि अंबड आणि सातपूरचं ताबडतोब याच्यावरती कारवाई करण्यात चालू करा.
किती कंपन्या आहे अशा आणि काय काय सर?
130 कंपन्या आहे, अंबडच्या 105 आणि सातपूरच्या 25 कंपन्या आहे. याचं अतिक्रमण ताबडतोब काढण्याची प्रोसेस चालू करण्यात यावी.
तुम्ही महापालिकेशी पत्रव्यवहार केला आहे काय?
महानगरपालिकेचा 100 कोटीचा कर बाकी आहे, त्यांनी सुद्धा 1 तारखेपासून कारवाईचे आदेश दिलेले आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.